लतिकाचा वाढदिवस आहे आणि वाढदिवस आहे म्हणून तिच्यासाठी आज मी कविता रचलेली आहे. तर आपण ती कविता पाहूया. लतिका काय म्हणते या कवितेमध्ये, लतिका कशी आहे आपण पाहूया. पौर्णिमेच्या चंद्राचे हास्य, पौर्णिमेच्या चंद्राचे हास्य वदनी सदैव असते. पौर्णिमेच्या चंद्राचे हास्य वदनी सदैव असते. हास्याचे फुलोरे फुलताना मैत्रिणींच्या मनात वसते. हास्याचे फुलोरे फुलताना मैत्रिणींच्या मनात वसते. स्पष्ट बोलून सर्वांशी, अगदी असं काही नाही चोरून वगैरे काही नाही, काय असेल ते स्पष्ट स्पष्ट बोलून सर्वांशी मन मोकळे बोलते. स्पष्ट बोलून सर्वांशी मन मोकळे बोलते. प्रामाणिक राहून जीवनी गुलाब फुलवते. अत्यंत प्रामाणिक स्वभाव आहे. प्रामाणिक राहून सर्वांशी जीवनी गुलाब फुलवते. स्वच्छंदी जीवनाची मजा, मजा कशी लुटायची तर तिच्याकडून शिकावा. स्वच्छंदी जीवनाची मजा फुलं फुलपाखरासम लुटते. स्वच्छंदी जीवनाची मजा फुलपाखरासम लुटते. सुगंधी फुले उधळून आनंदाची बरसात करते. अशी मैत्रीण मिळाली, अशी मैत्रीण मिळाली शोधून गवसणार नाही. अशी मैत्रीण मिळाली शोधून गवसणार नाही. संकटात धावून येते याची देतो आम्ही मैत्रिणी ग्वाही. संकटात प्रत्येकाला मदत करणारा पहिला पुढे, संकटात धावून येते याची देतो आम्ही ग्वाही. चाफा जाई जुई मोगरा, चाफा जाई जुई मोगरा सदैव फुलो तुझ्या अंगणात. चाफा जाई जुई मोगरा सदैव फुलो तुझ्या अंगणात. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, सुख समाधान लाभो जीवनात, सुख समाधान लाभो.
एकदम सुंदर.